मी हरिप्लॉट योगासन मंडळाचा अध्यक्ष विजयकुमार मेनशे बोलतोय. आज आपल्या इथे या बागेमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी ओपन जिम जे केलेलं आहे, या बागेमध्ये कॉर्पोरेशनचं म्हणा किंवा इथले जे जबाबदारी अधिकारी आहेत तो अजिबात तिथं लक्ष देत नाही, माळी नाही आहे, काय नाही आहे. आज इथं ओपन जिममध्ये सर्व तुटलेलं आहे, हाही भाग तुटलेला आहे आणि हा इतका सुंदर होता हा व्यायाम करायचा. तर ज्येष्ठ नागरिकांचं जे गुडघ्याचा प्रॉब्लेम होता तो मेन गुडघ्याचा व्यायाम इथं आम्ही इथं करत होतो तो नाही आहे. परत ज्येष्ठ नागरिकाला तिथं कमरेचा व्यायाम होत असता तो सुद्धा तिथला पार्ट सुद्धा त्यांनी काढून घेऊन गेलेले आहेत. तर नुसतं ऑइल कुठलं कुठलं पार्ट आहे ते पार्टला ऑइल पाली नाही आहे, काय नाही आहे, सर्व पार्ट तोडून घेऊन चालले. कॉर्पोरेशनचं अजिबात या भागाकडे लक्ष नाही आहे. तर ज्येष्ठ नागरिकासाठी जे हा ओपन जिम आहे त्याच्या ज्येष्ठ नागरिकांना सर्व कॉर्पोरेशन थोडं लक्ष द्यावं हीच आयुक्तांना विनंती आहे.
मध्ये ड्रेनेजचे काम केलेत अर्धवटच आणि त्या कोपऱ्यामध्ये इतकं ड्रेनेज साचलंय की कोपऱ्यात.
नाव सांगू? मी गणपतसा धोंडोसा मिरजकर. गेली 30 ते 40 वर्षापासून मी येतो इथं. आता जर बघितलं तर या बागेत इतकं पिणाऱ्याने हैराण केलं आपल्याला की कल्पनेच्या बाहेर हैराण केलं आहे. 2 दिवस जात नाही तर बाटल्या खच पडतो. आणि विशेष म्हणजे आम्ही जिथं व्यायाम करतो बाटल्या फोडल्या जातात आणि तिथं फोडल्या गेल्यानंतर आम्हाला झरणंसुद्धा अवघड होतं, बसणंसुद्धा अवघड होतं आहे. तिथं गांजे कसे लोक भयंकर येतात, गांजा पिऊन कितीतरी हैराण करतात. तिथं वाती पडलेल्या असतात, सिगरेट पडलेले असतात, काड्या पडलेल्या असतात. आम्ही इतकं हैराण झालो ह्याच्यामध्ये की खरोखर आमचं आरोग्य धोक्यात आहे. आम्हाला हा धोका आम्हाला इतकं जीवावर आलेला आहे. आणि आम्ही सगळे इथले बसले 70च्या पुढे आहोत, 70 वयाच्या पुढे आहोत. ह्या अशा बाटल्याचं हे जे असलं कितीतरी इथं पडलेलं असतंय ही कल्पना बाहेर. आता मी इथून पायऱ्यावर सुद्धा जाताना पडलेलं असतं, तिथून पायऱ्या सुद्धा पडलेलं असतं. म्हणजे ह्याच्यावर कॉर्पोरेशन लक्ष नाही, पोलिसाचं सुद्धा लक्ष नाही आहे. तर त्या चौकीदार कोणी येत नाहीत, कोणी जात नाही.
चौकीदार वगैरे काय?
माळी आहे, माळी सुद्धा येत नाही, पाणी मारत नाही, ओसाड झालेलं आहे सगळं. यामध्ये इतकं हैराण होतंय आपल्याला. इथं आनंदासाठी आम्ही येतोय, परंतु तो आनंद मिळत नाही, तर दुःखच मिळत आहे. आणि
आपल्याला एक आनंद यात्रे म्हणून संबोधलं जातं. तुमच्या जवळपास 100-150 जणांचा ग्रुप आहे.
आहे ना.
काल सुद्धा MH13 न्यूजच्या माध्यमातून ही बातमी दाखवण्यात आली होती, त्याच्यामध्ये तो चकणा असेल, सोड्याचे बाटल्या असेल, दारूचे बॉटल पडले होते. नेमकी काय भावना वाटते तुम्हाला?
भावना म्हणजे काय, आपण हे पुढची पिढी फार रसातळाला जाईल.
हा मुद्दा आहे मेन म्हणजे. आता आमचं आरोग्य कसं तर गेलं समजा की आपण ते पुढची पिढी तयार होणार नाही. आणि इथे येणार लेडीजसुद्धा बायका अगदी पदर लावून जातात सकाळी सकाळी. मी जवळ आम्ही 5:30 5:45 वाजता इथं उपस्थित असतो, त्यावेळेस तर इतकं घाण असायचं. आमची माणसं आम्ही स्वतः स्वच्छ करतो सगळं मिळून आणि बाग आमच्या बसण्यासाठी व्यवस्था करून देतो. बाकीचं फार आहे इथं सामानावर लक्ष नाही, तुटलेले सामान आहेत, व्यायाम नीट होत नाही आणि बायकांची रोज ओरड आहे असं. त्यामुळे ते वयस्कर बायका येतात, तरुण येतात, मध्यम वयाच्या बायका येतात, परंतु इथं व्यवस्था होत नाही आणि इतकं हैराणमध्ये ह्याची व्यवस्था कुठं लागेल देव जाणो.
मी महादेव तोगी, हरळी प्लॉट योगासन मंडळाचा सदस्य आहे. बरेच वर्षापासून मी इथे व्यायामाला येतो आणि इथं परवाच एक 2-3 वर्षापूर्वी चांगली इन्स्ट्रुमेंट व्यायामाची बसवलेली होती, पण आज त्याची अवस्था बेकार झालेली आहे, मोडकळीला आलेली आहेत. महापालिकेने इकडे नक्की लक्ष द्यावं आणि ज्येष्ठ नागरिकांना ज्या सुविधा आहेत त्या इथं द्याव्यात. आता पलीकडल्या बाजूला खालून येताना, वरून खाली येताना एक जिना होता आणि त्याला स्टीलचे ग्रिल होते, पण आज ते नाही आहेत. <clears throat> त्यामुळं ज्येष्ठ नागरिकांना पायऱ्या उतरताना त्रास होत आहे. कदाचित तोल गेला तर एखादा नागरिक खाली पडण्याची शक्यता आहे. तर महापालिकेने ते ग्रिल बसवून घ्यावं आणि ज्येष्ठ नागरिकांच्या बऱ्याच सुविधा इथं करून द्याव्यात, एवढी महापालिकेला विनंती.
मुजावर इलियास अहमद शिक्षक आहे आणि उद्योगपती पण आहे मी पायल शूजचं. तर मी गेल्या 10 वर्षापासून इथं येतो. तर रात्री चोऱ्या होतात, त्यामुळे कॉर्पोरेशन महापालिका आयुक्त जो आहे, महापालिका आयुक्त काय त्यांनी इथं व्यवस्था करावी वॉचमनची आणि जे हे इन्स्ट्रुमेंट आहेत त्यांना देखभाल करावं आणि रात्री रात्रभर पहारेकरी पाहिजे, पण जेणेकरून काय माहिती का चोऱ्या होऊ नये आणि ज्येष्ठ नागरिक इथं येतात त्यांचं चांगलं वाढतं, त्यांच्यावर लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे.
मी सुनील खजिनदार, हरळी प्लॉट योगासन मंडळ, जो ह्या बगीच्यामध्ये, हुतात्मा बगीच्यामध्ये जो गेले 40-50 वर्षापासून सगळे ज्येष्ठ नागरिक इथं व्यायाम करतात, त्या व्यायामांच्या सुविधाकडे महापालिकेचं बिलकुल लक्ष नाही आहे. पूर्वी ह्या खंदक बगीच्यामध्ये इथं 2 कट्टे दिसतात, त्या कट्ट्यावर एअरफोर्सचं एक जेट फायटर होतं. ते जेट फायटर देखील इथल्या लोकांनी तोडून त्याचे विकून पैसे खाल्ले. असे हे महापालिकेचं दुर्लक्षामुळं एक आपल्या ह्या बगीच्यामध्ये सुंदर जेट फायटर होतं, ते देखील आज गायब झालेलं आहे. ज्या बगीच्यामध्ये गवत दिसायला पाहिजे त्या बगीच्यामध्ये आज माती दिसतीये. तर इथं लवकरात लवकर महापालिकेने सगळी व्यवस्थित सोय करावी, जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना त्यांचा उरलेला काळ सुखावह जाईल, हीच महापालिकेच्या आयुक्तांना आमच्या हरळी प्लॉट सभासदातर्फे नम्र विनंती करतो. धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार. सध्याला आपण सोलापूर शहरातल्या खंदक बाग या ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी हराळी प्लॉट असं म्हटलं जातं. इथे एक योगासन मंडळ आहे, ज्येष्ठ नागरिक इथे मोठ्या संख्येने येतात.
काल MH13 न्यूजच्या माध्यमातून आपण ही बातमी दाखवली होती की या ठिकाणी जे ओपन जिम आहे त्याची वाट लागलेली आहे अक्षरशः. या बगीच्यामध्ये सोलापूर शहरातील आपण म्हणतो की बगीचे म्हणजे शहराची फुफ्फुस असतात, या झाडांसाठी एक चांगला असं आधार दिलेला जातो, परंतु इथल्या जे वस्तू आहेत ओपन जिम हे तोडून टाकण्यात आलेलं आहे, घेऊन जाण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथं प्रसाधनगृहाची व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. यासाठी महापालिकेने लक्ष घालणं गरजेचं आहे असं म्हणणं इथं असलेल्या नागरिकांचं आहे. या गोष्टीसाठी MH13 न्यूजच्या माध्यमातून वेळोवेळी पाठपुरावा केला जाईल. मी महेश हणमे, MH13 news, Solapur.